नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिवर्तन सरळ सेवा या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार या संपूर्ण सरळ सेवेचा विभाग प्रमुख म्हणून आज आजच्या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण आपल्या ह्या सगळ्या प्रोग्रामचा, ह्या कार्यक्रमाचा उद्देश सांगण्यासाठी आपल्या पुढे आलेलो आहो. आदरणीय अभिजित राठोड सरांच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून किंवा ह्या संकल्पनेच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ही संकल्पना उदयाला आली आणि त्यानंतर अनेक विद्यार्थी मित्रांनी आपल्या ऑफिशियल नंबरवर प्रश्न विचारून अक्षरशः आपल्याला एक नवा पेज निर्माण केलेला होता की सर या सगळ्या माध्यमातून आपण काय देऊ इच्छिता, त्या सगळ्या बाबी सांगण्यासाठी मी आज आपल्या पुढे आलेलो आहो. या परिवर्तन सरळ सेवेचा उद्देश खऱ्या अर्थानं काय आहे, त्याची व्याप्ती काय आहे, त्या सगळ्या माध्यमातून आपण कोणकोणते प्रोग्राम घेऊन येणार आहोत, कोणकोणतं अभ्यास साहित्य आपण या ठिकाणी घेऊन येणार आहोत आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आपण कोणकोणत्या विषयाची, कोणकोणत्या बॅचेसची तयारी ह्या सगळ्या माध्यमातून करून घेणार आहोत, हे सगळं सांगण्यासाठी या ठिकाणी मी आपल्या पुढे आलेलो आहो. आता पहिल्यांदा एक गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करतो की एम पी एस सीच्या परीक्षा वेगळ्या आणि सरळ सेवेच्या परीक्षा वेगळ्या. आता सरळ सेवेच्या परीक्षा म्हणजे कोणत्या परीक्षा आणि एम पी एस सीच्या परीक्षा म्हणजे कोणत्या परीक्षा, हा सुद्धा भाग आपण टप्प्याटप्प्याने प्रत्येक अपडेटच्या माध्यमातून शिकणार आहोत. मध्यंतरी म्हणजे मागच्या वर्षी जून जु जुलै दोन हजार चोवीसच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारने एक घोषणा केलेली होती. तशा पद्धतीचा जी आर देखील महाराष्ट्र सरकारने काढलेला होता की नंतरच्या कालखंडामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीस पासून पुढच्या सगळ्या सरळ सेवेच्या परीक्षा अर्थातच गट क च्या सगळ्या परीक्षा ह्या एम पी एस सीच्या माध्यमातून होणार आहे. निश्चितपणे ही बाब जी आहे ती अत्यंत सर्वांसाठी चांगली, आनंददायी आणि विश्वासार्ह बाब अशा पद्धतीची आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये एक वर्ग अजूनही अशा पद्धतीने तयारी करतो जो सरळ सेवेच्या परीक्षांची तयारी करतो, तो वर्ग हा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, विशेषतः ग्रामीण भागातला वर्ग आहे. या सगळ्यांना कुठेतरी एक योग्य न्याय देणारी बॅच, एक योग्य न्याय देणारा प्लॅटफॉर्म निर्माण करणे हा परिवर्तन सरळ सेवेचा कुठेतरी उद्देश असल्याचा आपल्याला या ठिकाणी दिसते. आता यामध्ये पहिल्या टप्प्यात तुम्हाला दिसत असेल की आर्थिकदृष्ट्या कमी उत्पन्न गटातील उमेदवारांना शासकीय नोकरीच्या तयारीमध्ये मदत करणे ह्या संपूर्ण विभागाचं आणि या संपूर्ण टीमचं, या माध्यमातून कंटेंटमध्ये काम करणाऱ्या लोकांचं, अध्ययन पद्धतीमध्ये काम करणाऱ्या सगळ्या प्राध्यापक वर्गांचं खऱ्या अर्थानं उद्दिष्ट आहे. आणि ह्या परिवर्तन सरळ सेवा ह्या नवीन प्लॅटफॉर्मचा देखील उद्देश हा असा आहे की महाराष्ट्रामध्ये तयार कर तयारी करणारा हा संपूर्ण जो वर्ग आहे त्या सगळ्यांना कुठेतरी आपल्याला त्या प्रत्येक टप्प्यावर काय करता आली पाहिजे, मदत करता आली पाहिजे. म्हणून हा उद्देश घेऊन आपण हा प्लॅटफॉर्म या ठिकाणी काय करतो आहे, रन करतो आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. दुसरी एक गोष्ट आपल्याला दिसते की आता याची व्याप्ती काय आहे, तर सर्व प्रकारच्या सरळ सेवा. जसं तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्र लोकसेवा आयोग सुद्धा दोन पद्धतीने परीक्षा घेते. एक त्यांच्या देखील डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या परीक्षा असतात आणि दुसऱ्या परीक्षा अशा पद्धतीच्या असतात ज्या ज्याला आपण डायरेक्टच्या परीक्षा म्हणून किंवा थेट भरती म्हणून, म्हणजेच त्याला पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत असते. आणि इतर काही परीक्षा अशा असतात की ज्याला सरळ सेवा एम पी एस सी अंतर्गत म्हटलं जातं, म्हणजे एक परीक्षा आणि मुलाखत असते. तिसऱ्या पद्धतीची परीक्षा असते ती म्हणजे विभागीय परीक्षा, म्हणजे जे लोक शासनामध्ये ऑलरेडी वेगवेगळ्या विभागामध्ये काम करतायत त्यांच्या अंतर्गतच ही सगळी पदभरती होते. आणि या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये इतर ज्या काही परीक्षा आहेत, जसे जिल्हा परिषदची पदभरती असेल, talathi ची पदभरती असेल किंवा वेगवेगळ्या विभागाचे छोट्या मोठ्या ज्या काही भरती आहेत त्या सगळ्या विभागाची भरती अलीकडच्या कालखंडामध्ये मागच्या दोन तीन वर्षामध्ये टी सी एस आणि I B P एसच्या ह्या कंपन्यांकडे सरकारनं जो टेंडर दिला आहे त्या माध्यमातून ह्या सगळी भरती प्रक्रिया होत असताना आपल्याला दिसते. म्हणजे अजूनही पुढचे सात आठ महिने जी काही भरती प्रक्रिया चालणार आहे ती बऱ्यापैकी याच कंपन्यांच्या माध्यमातून चालणार आहे. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये जी काही सगळी भरती प्रक्रिया आहे त्या सगळ्या संदर्भानं अभ्यास करणाऱ्या वर्गासाठी आपण खऱ्या अर्थानं हा प्लॅटफॉर्म लॉन्च केलेला आहे. आणि पुढच्या वर्षीपासून आपण एम पी एस सीकडे सेट होतो, एम पी एस सीकडे शिफ्ट होतो, त्यावेळेस एम पी एस सीचा अभ्यासक्रम आणि सरळ सेवेचा अभ्यासक्रम, एम पी एस सीचे प्रश्न आणि आत्ता होत असलेले सरळ सेवेचे प्रश्न आणि त्यांचा दर्जा हे पाहता निश्चितपणे बऱ्याच लोकांना इकडे शिफ्ट होत असताना कुठेतरी अडचण भासते किंवा कुठेतरी आपल्या अभ्यासाची लेवल वाढवावी लागते, अभ्यासाची डेप्थ वाढवावी लागते आणि आपला अप्रोच सुद्धा बदलावा लागतो. म्हणजेच पुढच्या वर्षीची जी काही तयारी आहे ती देखील आपल्या या सरळ सेवेच्या सगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण तुम्हाला करून देणार आहोत. उरतो प्रश्न सरते शेवटी की सर येणाऱ्या कालखंडामध्ये कोणकोणत्या बॅचेस आपल्या येणार आहे, सोबतच खऱ्या अर्थानं कोणकोणत्या परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोग घेते, कोणकोणत्या परीक्षा टी सी एस आणि I B P S company घेते आणि त्यामध्ये तांत्रिक पदं कोणती आहे, अतांत्रिक पदं कोणती आहे, आमचं क्वालिफिकेशन एनी ग्रॅज्युएशन आहे, आम्ही कोणकोणते पदांच्या संदर्भामध्ये फॉर्म भरू शकतो किंवा कोणते पदं आम्हाला मिळू शकतात, आमचं एम एस डब्ल्यू झालेलं आहे, आमचं इंजिनिअरिंग झालेलं आहे, असे बरेचसे प्रश्न आपल्या ऑफिशियल नंबरवर विद्यार्थी मित्रांचे आलेले आहे. त्या सगळ्या संदर्भानं आजपासून खऱ्या अर्थानं प्रत्येक टप्प्यावर ह्या सगळ्या प्रश्नांवर बोलण्यासाठी मी तुमच्यासोबत येणार आहे, तुमच्यासोबत राहणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे काही प्रश्न असतील, इतरही प्रश्न असतील ते कमेंटच्या माध्यमातून मला माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करायचा आहे. आणि जो शासनाचा जी आर आहे तो शासनाचा जी आर देखील मी दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आपली क्लॅरिटी सर्वांना येईल की कोणत्या परीक्षा किती कालखंडापर्यंत T C S I B P एसकडे असणार आहे आणि कोणत्या कालखंडानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे त्या सगळ्या परीक्षा जाणार आहे आणि त्या परीक्षेला सुद्धा अंदाजित काय अभ्यासक्रम असू शकतो याच्यावर सुद्धा मी या ठिकाणी तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता फीजच्या बाबतीमध्ये सांगत असताना आपण Parivartan Competitive Forum च्या माध्यमातून ज्या काही बॅचेस आत्ता महाराष्ट्रामध्ये आपण रन करतो, ऑनलाईन असू द्या किंवा ऑफलाईन असू द्या, त्या सुद्धा अतिशय माफक अशा पद्धतीच्या दरामध्ये आपण अवेलेबल करतो. आणि हे माफक दरामध्ये असताना सुद्धा आपला मेन मोटो आहे की गुणवत्ता यामध्ये कुठेच आपल्याला ॲडजस्टमेंट करायची नाही आहे. मुळात परिवर्तनची संपूर्ण महाराष्ट्रभर ओळख आहे की कंटेंट, कंटेंट, कंटेंट आणि quality content, quality content, quality content आणि कमिटमेंट, कमिटमेंट, कमिटमेंट या मुळाला कुठेतरी आधार घेऊन या परिवर्तन सरळ सेवेची निर्मिती आपण या ठिकाणी केलेली आहे. आदरणीय अभिजित राठोड सरांनी ह्या संपूर्ण प्लॅटफॉर्मची अर्थातच या संपूर्ण विभागाची एक विभाग प्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे आणि मी आणि माझी संपूर्ण टीम ही संपूर्ण जबाबदारी पूर्णपणे आम्ही आमच्या पूर्ण शक्तीनिशी पार पाडणार आहोत अशा पद्धतीचा एक विश्वास देऊन तुमच्या येणाऱ्या कालखंडातल्या सर्व परीक्षांसाठी तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या भागामध्ये इथेच थांबतो. लवकरच भेटू नव्या भागामध्ये नवीन अपडेट घेऊन शासनाच्या सगळ्या जी आरच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.